महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन नाव आपण सातत्यानं ऐकत असतो. पहिलं नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं आणि दुसरं नाव म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांचं. मागच्या सिरीजमध्ये आपण देवेंद्र फडणवीस यांचा एकंदरीतच संपूर्ण राजकीय प्रवास बघितला. आता या व्हिडिओमध्ये आपण बावनकुळेचा संपूर्ण राजकीय प्रवास बघून घेऊयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. बिनराजकीय पार्श्वभूमी असलेल्या शेतकरी कुटुंबात बावनकुळे यांचा जन्म झाला आणि संगोपनही त्याच कुटुंबात झाले. नागपूरजवळचे असलेले कोराडी हे त्यांचे मेन ठिकाण आहे, जिथे त्यांनी विज्ञान शाखेत उच्च शिक्षण घेतले आणि प्रथम वर्ष पूर्ण केले. वर्ष दोन हजार बावीसला बावनकुळे हे महाराष्ट्र भाजपच्या अध्यक्षपदी विराजमान झाले. अध्यक्षाची धुरा हातात घेतल्यावर त्यांनी पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा सुरू केला. चंद्रशेखर कृष्णराव बावनकुळे हे तेराव्या महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य होते आणि नवीन आणि नवीनीकरण ऊर्जा मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, राज्य उत्पादन शुल्क इत्यादी अनेक मंत्रिपदं त्यांनी भूषवलेली आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी नागपूरचे पालकमंत्री म्हणूनही त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी कामठी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. आधीपासूनच चंद्रशेखर बावनकुळे यांची विचारधारा भाजप पक्षाची होती. दोन हजार चौदा, दोन हजार नऊ आणि दोन हजार चोवीस पासून विधानसभा सदस्य ते सातत्यानं राहिले. भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे बावनकुळे यांना भाजपने विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तिकीटच दिले नाही. ते त्यांच्या पत्नी ज्योती यांना देण्यात आले. त्यांनी कामठी येथून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा फॉर्म भरला, परंतु शेवटच्या क्षणी त्यांचा फॉर्म भरल्यानंतर ज्योती यांचा फॉर्म भाजपने नाकारला. दोन हजार बारामध्ये ते देवेंद्र फडणवीस यांच्या संघात भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र राज्य युनिटचे सचिव होते. मंत्रिमंडळ विस्तारात त्यांनी दहा जुलै दोन हजार सोळा रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाचा कार्यभार पाहिला. चंद्रशेखर बावनकुळे यांचा जन्म कामठी येथे एका छोट्याशा तेली कुटुंबात झाला. चंद्रशेखर बावनकुळे यांनी ज्योती यांच्याशी विवाह केल्यानंतर त्यांना एक मुलगी व एक मुलगा देखील झाला. आता एकंदरीतच त्यांनी भाजपमध्ये किती पदं भूषवले हे सुद्धा बघून घेऊ. बारा ऑगस्ट दोन हजार बावीस पासून ते भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते बी जे वाय एम नागपूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे भाजप नागपूर जिल्ह्याचे ते सरचिटणीस सुद्धा आहेत. भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याचे अध्यक्षपद देखील त्यांनी भूषवलेले आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य भाजप युनिटचे सचिव सुद्धा ते झालेले आहेत. आता एकंदरीतच विधानसभेत त्यांनी किती पदं भूषविले हे सुद्धा बघून घेऊ. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन पर्यंत त्यांनी नागपूर जिल्ह्याचे जिल्हा परिषद सदस्यपद भूषविले. दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस पासून ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य राहिले. कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य, ऊर्जा आणि नवीन आणि नवीनीकरण ऊर्जा, त्याच पद्धतीनं नागपूरचे पालकमंत्री आणि विधानसभेचे सदस्य अशी अनेक पदं त्यांनी भूषविली. त्यानंतर जानेवारी दोन हजार बावीस पासून सातत्यानं आत्ता दोन हजार चोवीस पर्यंत ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य राहिले.
एकंदरीतच एक सामान्य माणसापासून एक सक्सेसफुल राज्यकर्त्यापर्यंतचा त्यांचा प्रवास आहे. आता चंद्रशेखर बावनकुळे यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि त्यांच्याबद्दल अजून तुम्हाला काही माहिती असेल, अजून तुमच्या काही आठवणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.